Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्राला सर्वात जास्त घरं देण्यात आली आहेत. महाराष्ट्रात वीस लाख लाभार्थ्यांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचं पत्र देण्यात येते. वीस लाख कुटुंबांच्या जीवनात एकाच वेळी आनंद निर्माण करण्याचा हा क्षण अत्यंत दुर्मिळ आणि ऐतिहासिक आहे. येणारी दिवाळी तुमच्या नवीन घरात सुखा समाधानानं साजरी करा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या स्वप्नाकरिता आपण आणि आपल्या भावी पिढीनं भरीव योगदान द्यावं, असं आवाहन देशाचे गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केलंय. ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या वतीनं श्री छत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे वालेवाडी येथे हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम, माधुरी मिसाळ, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, खासदार मेधा कुलकर्णी, आमदार उमा खापरे, अमित गोरखे, विजय शिवतारे, भीमराव तापकीर, बापूसाहेब पठारे, शंकर बांडेकर, शक शंकर जगताप, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार उपस्थित होते. भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचं स्वप्न प्रधानमंत्री मोदी पाहतायत असं सांगून श्री शहा म्हणाले, विकसित राष्ट्र म्हणजे भारतात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला स्वतःचं घर, वीज, शौचालय, गॅस सिलेंडर, धान्य आणि पाच लाख रुपयांची आरोग्य सुविधा ही विकसित राष्ट्राची संकल्पना. घर म्हणजे केवळ चार भिंती नसून येणाऱ्या पिढीचं विकासाचं पहिलं पाऊल याच घरात पडत असतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गरिबांना घरं देण्यासोबतच शौचालय देऊन सन्मानानं स्वाभिमानाची सुरक्षा दिली आहे. यासाठी देशात सर्वांसाठी घरं या धोरणाच्या माध्यमातून महिला, दीनदुर्बल, दलित, आदिवासी या सर्व घटकांना घरकुलं देण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आलाय. या माध्यमातून सन दोन हजार एकोणतीस पर्यंत देशात पाच कोटी घरं देण्यात येणार असून यापैकी तीन कोटी ऐंशी लाख घरं बांधून पूर्ण झाली आहेत. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात तेरा लाख सत्तावन्न हजार घरकुलं मंजूर करण्यात आली आहेत. दुसऱ्या टप्प्यात वीस लाख घरं देण्यात येणार आहेत. श्री शहा म्हणाले, केंद्र शासनासाठी अनेक पायाभूत प्रकल्प साकारत आहेत. महाराष्ट्र शासनही अनेक मोठे प्रकल्प राबवणार आहे. जलसिंचन योजना अंतर्गत गोसी खुर्द टेंभू या प्रकल्पासोबतच जलयुक्त शिवार सारख्या योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्राला दुष्काळ मुक्तीकडे नेण्यात येणार आहे. नदी जोड प्रकल्प, नदी दमणगंगा, गोदावरी, नारपार, वैतरणा या नद्यांची कामही सुरू आहेत. अकरा वंदे भारत रेल्वे गाड्याही सुरू करण्यात आलेल्या आहेत. या योजनेअंतर्गत एकशे अडोतीस रेल्वे स्टेशनचं पुनर्निर्माण झालेलं आहे. मुंबई, पुणे, नागपूरमध्ये रेल्वे मेट्रोची सुद्धा कामं गतीनं सुरू आहेत. शिर्डी सिंधुदुर्गमध्ये नवीन विमानतळ होते. शहात्तर हजार कोटी रुपये खर्चून जगातलं सर्वात मोठं कंटेनर पोर्ट आणि भारतातील सगळ्यात मोठं बंदर महाराष्ट्रातील वाढवण येथे निर्माण होतंय. एकंदरीतच या योजनेच्या माध्यमातून अनेक प्रकल्प हाती घेण्यात येणार आहेत. श्री फडणवीस म्हणाले, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत एक लाख वीस हजार रुपये, नरेगावमधून अठ्ठावीस हजार, शौचालय बांधकामासाठी बारा हजार रुपये असे एकूण एक लाख साठ हजार रुपयांचं अनुदान देण्यात येतं. यात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलाय.